नमस्कार. आजचा आपला टॉपिक हाच आहे की मन. बघा, मन आणि मानसिकता या दोन गोष्टींचा आपल्या जीवनामध्ये अपयश आणि यश या दोन्ही गोष्टीवर इफेक्ट होत असतो. दोन मित्र असतात, राम आणि श्याम. श्याम हा गरीब घरातला असतो, राम ही गरीब घरातलाच असतो. दोघांनाही घरची परिस्थिती बेताची असते. दोघंही गावाकडील शाळेमध्ये शिक्षण घेत असतात. राम हा ऑलरेडी हुशार असतो, इनव्हॉलंटरी टॅलेंट म्हणतो आपण त्याला, हुशार असतो तो. शाळेमध्ये त्याचं कौतुक होत असतं, प्रत्येक वेळेला शाळेमध्ये त्याचा नंबर येत असतो, गावकरी त्याचं कौतुक करत असतात. श्याम जो काय असतो तो कितीही अभ्यास केला तर तो मीडियम क्लास 60% 70% हा रेंज असतो. त्यामुळं घरचे असू देत किंवा गावकरी असू देत, त्या सर्वांची मानसिकता श्यामच्या बाबतीत अशी होती की याचं काही होणार नाही आहे, जीवनामध्ये काही करू शकणार नाही. त्याला बाकीचे चॅलेंजेस, फॅमिली काही प्रॉब्लेम्स असू द्यात, पैशाचे प्रॉब्लेम्स असू द्यात, या सगळ्या गोष्टी तो फेस करत असतो. राम देखील तसंच फेस करत होतो. परंतु हे करत असताना रामची मानसिकता इतकी स्ट्रॉंग होत जाते की मी यशस्वी होतो आणि मी यशस्वी आहेच, किंवा मी जे काय करेल त्यात मला यश. काही दिवस निघून जातात. राम प्रत्येक गोष्टीला आपल्या स्वतःच्या यशाबद्दल जोडत असतो. श्याम मात्र येणाऱ्या चॅलेंजेसना एक अपॉर्च्युनिटी म्हणून बघत असतो आणि त्याच्यावर कसं मात करू शकतो आपण ह्या मानसिकतेने जगत असतो. एक वेळ अशी येते ज्यावेळी दोघांची डिग्री कंप्लीट होते आणि ज्यावेळी ते बाहेर इंटरव्ह्यू जॉबसाठी जातात इंटरव्ह्यूला, त्यावेळी इंटरव्ह्यूला दोघांना देखील फेल केलं जातं. दुसऱ्या इंटरव्ह्यू जातात तिथं देखील तेच होतं. परंतु ह्यामध्ये राम मात्र मानसिकता रामची खचायला चालू होते. रामला असं वाटायला लागतं की अरे मी आतापर्यंत यश मिळवलं आहे, आतापर्यंत मी एक नंबरमध्ये होतो आणि आज मला जॉब मिळत नाही म्हणजे मी अपयशी आहे. श्याम मात्र त्याच्या मानसिकतेनं काय करत होता, ग्रो करत होता. प्रत्येक वेळेला त्याला असं वाटत it's okay, अजून माझ्यात काय तर कमी आहे, मला स्वतःला डेव्हलप करायला लागलं. दुसऱ्यांदा फेल झाला तर अजून माझ्यात काय तर कमी आहे, स्वतःला डेव्हलप करायला. श्याम डेव्हलप करत आपला स्वतःला डेव्हलप करू लागला तर राम स्वतःतून काय होत गेला, स्वतःबद्दलच निगेटिव्हिटी मध्ये होत. आणि रिझल्ट असा झाला की रामला शेवटी या कॉम्पिटिशनच्या जगामध्ये स्वतःला सरेंडर केलं की मी हुशार असून देखील माझ्या जीवनामध्ये काही होणार नाही, कारण मी अपयशी प्रसन्न. आणि एखाद्या साध्या कंपनीमध्ये तो जॉब करायला सुरुवात केला जिथं 10-15 सॉरी राम. श्याम जो आहे तो काय केला, येणाऱ्या चॅलेंजेसना प्रत्येक एक अपॉर्च्युनिटी म्हणून बघायला लागला. प्रत्येक गोष्टीला असं वाटायला लागले, हा चला मला इथं ह्या गोष्टीसाठी काढले म्हणजे ती गोष्ट मी डेव्हलप करणार. आणि असं करत करत त्याला एका चांगल्या कंपनीमध्ये जॉब लागला. त्याला रिस्पॉन्सिबिलिटी दिली गेली. तो रिस्पॉन्सिबिलिटी आणि त्या रिस्पॉन्सिबिलिटीवर येणाऱ्या चॅलेंजेसला अगदी सहजतेने मात करू लागला. आता ह्या स्टोरीमध्ये आणि आपल्या जीवनामध्ये पण अशा असंख्य घटना आहेत की आपल्या बरोबर काही टॅलेंटेड लोक होती, काही टॅलेंटेड लोक होती, परंतु मानसिकतेमुळं, स्वतःच्या सेल्फ टॉकमुळे, इतर काय म्हणतात या सर्व गोष्टींच्यामुळे ते कधी मागं पडलं आपल्याला कळालं नाही. परंतु अशी पण लोक होती की जी वर्गात आहेत का नाहीत आपल्याला माहित नाही, 50% 60%, परंतु फक्त आणि फक्त माइंडसेटच्या जीवावर, आपल्या सेल्फ टॉकच्या जीवावर, ग्रोथ माइंडसेटच्या जीवावर प्रगती काय करत गेली, त्यांनी जीवनाची प्रगती करत गेली. आपल्याला काय आहे, तुला आपल्या मुलाला किती मार्क्स मिळालं हे महत्वाचं अजिबात नाहीये. तर महत्वाचं काय आहे, तो कुठल्या माइंडसेटनं जगतोय, कुठल्या विचारानं जगतोय, त्याचे हॅबिट्स कुठले आहेत, त्याची दिनचर्या काय आहे, ह्या सगळ्यांची गोळाबेरीज म्हणजे त्याचं सक्सेस आहे. आणि ते सक्सेस हे कधी एका दिवसात येणार नाहीये, त्याला आपल्याला तयार करावं लागतं. बघा, एखादी जर गाडी आपल्याला शिकायची झाली तर एका फोर व्हीलर आपण घेणार आहे, टू व्हीलर घेणार आहे, आपण ती गाडी पळवणार असेल तर त्या गाडीबद्दल आपल्याला इत्थंभूत माहिती घेणं गरजेचं असतं. जसं की क्लच कुठं आहे, क्लचचं काम काय आहे, ब्रेक कुठं आहे, ब्रेकचं काम नेमकं काय आहे, हॉर्नचं नेमकं काम काय आहे. तर प्रत्येक पार्टची आपल्याला काय असते माहिती असते की या प्रत्येक गोष्टीचं काम काय आहे. आणि जर आपल्याला त्या प्रत्येक पार्टची माहिती कळाली की नेमकं ते काय काम करते, त्याचं कार्य जर आपल्याला कळालं तर आपण त्याची निगा राखू शकतो आणि चांगल्या पद्धतीनं काय करू शकतो, त्याच्याशी आपण जीवन जगू शकतो. हेच आपण आपल्या मुलांना शिकवणं गरजेचं. ही जी काय आपल्याला बॉडी दिलेली आहे, हे जे काय आपल्याला शरीर दिलेलं आहे, हे जे काय आपल्याला जीवन दिलेलं आहे, त्या प्रत्येक पार्टची आपल्याला माहिती आहे. डोळ्याचं काम काय आहे, मनाचं काम काय आहे, विचारांचं काम काय आहे, मनाचा विचारांचा परिणाम आपल्या जीवनामध्ये कसा होतो, बिलीफ सिस्टीम्स ज्या काय समजूते त्याचा आपल्या मनावर काय परिणाम होतो, ह्या ज्यावेळी गोष्टी आपण मुलांना अवेअर करायला चालू करतो त्यावेळी तो मुलगा घडायला चालू. आपण फक्त एकाच बाजूने जर चालायला लागलो तर जीवनमध्ये फक्त आणि फक्त डिग्री, नोकरी, पैसे नाही आहे. त्याच्याबरोबर महत्वाचं येणार आहे की येणाऱ्या चॅलेंजेसला मात कशी करायची. संकट ही रोज सकाळी दारात उभी असतात वाट बघत, आणि आपण रोज त्याला मात करायला लागणार, आणि हे आपल्या मुलांना शिकवणं तितकंच गरजेचं आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आता मी तुम्हाला ह्याच्यासाठी एक 4 सिक्रेट सांगणार आहे की हे डेव्हलप करणं मुलांच्या मध्ये गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे काय आहे, तर मुलांनी सेल्फ टॉक, आपण स्वतः देखील बघा, स्वतःबद्दल निगेटिव्हिटी जर स्वतःच बोलत असेल तर बाहेरचं कोणी आपल्याला रिस्पेक्ट देणार नाही. आपण स्वतःबद्दल काय बोलतोय, मी अपयशी आहे, माझा आई वडील कौतुकच करत नाही, किंवा मला कोण रिस्पेक्टच देत नाही, मी घरचा करताय, मी इतकं करतो खरं मला कोण, हे जे काय सेल्फ टॉक करतोय आपण स्वतःशी, हे कुठे तर थांबलं पाहिजे आणि हे पॉझिटिव्हली सेल्फ टॉक चालू केलं पाहिजे. स्वतः आपण जबाबदारी घेतोय आणि ते काम करतोय, त्यामुळे आपण इतरांच्याकडून कुठलीही अपेक्षा न धरता ती माझी काय आहे जबाबदारी म्हणून आपण काम केलं पाहिजे. पॉझिटिव्हली सेल्फ टॉक आपल्या जवळ असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर आपण जे काही विचार करतो त्याच्यात आपल्याला बिग विचार केलं पाहिजे, मोठे विचार केलं पाहिजे, मोठं व्हिजन ठेवलं पाहिजे. बघा, अनेकदा आपल्याला असं वाटतं की आपल्या अवतीभोवती लोक आहेत की आपल्याला आतापर्यंत एकच वाक्य ऐकायला मिळालं, काय हे बाजलं बघून पाय पसरावं, मराठीत एक म्हण आहे, आणि ते आपण काम ऐकले की म्हणजे तुझी जेवढी ऐपत आहे ना तो तेवढाच विचार कर, त्याच्या पलीकडे विचार करू नकोस, तुला मिळणार नाही. म्हणून आपण कधीही त्याच्या पलीकडे जाऊन विचार केलाच नाही. तर बघा, आपल्याला हे शिकवणं गरजेचं आहे की विचार मोठं करा. मी जर 1 कोटीचा विचार केला तर मला लाख मिळतील, आणि जर मी समजा हजाराचाच विचार करत असला तर आपल्याला शे मिळणार, शेकडामध्ये मिळणार.
तर आपल्याला शेकडामध्ये मिळवायचं आहे, हजारामध्ये मिळवायचं आहे, लाखामध्ये मिळवायचं, कोटीमध्ये मिळवायचं आहे, आनंदी जीवन जगायचं आहे का दुःखी जीवन जगायचं आहे, लोकांच्या मध्ये मिसळून सेवा करून जीवन जगायचं आहे का एकलेपणानं जीवन जगायचं आहे, हा सगळा आपण ठरवणारा गेम आहे. आपण त्याला गेम म्हणू, जीवनाचा गेम आहे. मग आपल्याला ते फिक्स करणं गरजेचं आहे. म्हणून विचार मोठं करा. भले आपल्याला मिळतील नाही मिळतील, लोक काय म्हणतील हा आपल्याशी घेणं देणं नाही. मी माझ्या मताला ठाम असलं पाहिजे की मला हे मिळवायचं आहे. 10x. त्याच्यानंतरचा तिसरा आहे की focus on opportunity, not on problem. आपला फोकस, आपल्या मुलांचा फोकस हा नेहमी अपॉर्च्युनिटीवर असला पाहिजे, ना की प्रॉब्लेम्सवर. जीवनामध्ये असंख्य प्रॉब्लेम येत असतात. जर समजा मी रोज रडत बसलो की माझं एवढं कर्ज आहे, माझं एवढं कर्ज आहे, कधी फिटणार, कधीही फिटणार नाहीये, तर मला फोकस कशावर झाला पाहिजे की इन्कम मी कसं वाढवू शकतो. जर मी म्हणत बसलो की माझा मुलगा ढ आहे, त्याला इतकंच मार्क, तर तुमचा फोकस त्याच्यावर नको. तर ठीक आहे, त्याच्याकडे इनबॉर्न टॅलेंट काय आहेत की जे करून मी त्याला घडवू शकतो, जेणेकरून त्याचा वापर करून तो त्याच्या जीवनातला सक्सेस मिळवू शकतो. फोकस आपला अपॉर्च्युनिटीवर असला पाहिजे, ना की आपला फोकस प्रॉब्लेमवर असला पाहिजे. जितका आपला फोकस प्रॉब्लेमवर असेल तितकं आपल्याकडे काय होत जाणार आहे, प्रॉब्लेम्स येत जाणार आहेत. प्रॉब्लेम्स कधी थांबणार नाहीत जोपर्यंत तुम्ही काय करत असता, त्या प्रॉब्लेमवर फोकस करत असता. त्यामुळे आपला फोकस कशावर असला पाहिजे, आपला फोकस हा नेहमी ग्रोथवर असतो, चांगल्या अपॉर्च्युनिटीवर असला पाहिजे. आणि शेवटचा पॉईंट म्हणजे काय, लर्निंग मोड. आपण आयुष्यभर काय असणार आहे, एक विद्यार्थी असणार आहे. इतकं ज्ञान आहे ह्या जगामध्ये की तुम्ही घेऊन थकशीला. तर आपण कधीही असं समजून जायचं नाही की मला सगळे येत, मला सगळे येते ह्याचा अर्थ काय, तुला जेवढं माहित आहे तेच तुला सगळे येत, त्याच्या पलीकडे तुला माहित पण नाही, तुला येत पण नाही. त्यामुळे मी समजा एखाद्या मोबाईलच्या बाबतीत जर एखादं ज्ञान घेतलं असेल तर मला सगळं येतं याचा अर्थ काय असतोय की मी जेवढं वाचलंय, मला जेवढं समजलंय तेच माझं 100%. परंतु त्याच्यामध्ये कदाचित त्या इन्फॉर्मेशनचा तो 10% पार्ट असेल. त्यामुळे नेहमी लर्निंग मोडमध्ये आपण राहणं गरजेचं आहे आणि मुलांना ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे ह्या चार गोष्टी जर तुम्ही फॉलो केला, पहिली सेल्फ टॉक बदलायला पाहिजे, आपल्याला पॉझिटिव्ह सेल्फ टॉक करायला पाहिजे, मोठे विचार करायला पाहिजेत, मोठे विचार करायला लावलं पाहिजे. फोकस आपला हा अपॉर्च्युनिटीवर असला पाहिजे, जेणे की प्रॉब्लेम्सवर अजिबात नको. आणि आयुष्यभर आपण लर्निंग मोडमध्ये असतो. ह्या तीन गोष्टी जर आपण फॉलो, चार गोष्टी जर फॉलो केलं तर आपल्याला नक्की जीवनामध्ये यश येणार आहे. आपला हा पुढच्या सेशनमध्ये आपण बघूया की आपल्याला चार स्तंभ कुठले आहेत की ज्याच्यामुळे आपल्याला आपलं जीवन नक्की बदलता येते. Thank you, धन्यवाद.